बालक सक्षम याचा जागीच मृत्यू तर कार्तिक जखमी. शेकापूर ते वेणी रोडवर टाटा एस मधून उतरताना पडल्याने दहा वर्षीय बालकाचा मार लागून दुर्दैवी मृत्यू तर बारा वर्षीय बालक जखमींवर सेवाग्राम येथे भरती. हिंगणघाट तालुक्यातील वडनेर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील शेकापूर ते वेणी रोडवर दोन फेब्रुवारीला साडे अकरा वाजताच्या सुमारास टाटा एसमधून उतरताना पडल्याने रोडवर दगडाचा डोक्याला मार लागून सक्षम देवेंद्र नौकरकार वय दहा वर्ष याचा मृत्यू झाला, तर कार्तिक यादव शिवणकर वय बारा वर्ष जखमी झाला असून त्याला उपचारासाठी सेवाग्राम रुग्णालयात दाखल करण्यात आल्याची माहिती आज चार फेब्रुवारीला पोलिसांकडून प्राप्त झाली. प्राप्त माहितीनुसार शेकापूर बाई येथील विपुल मरस कोल्हे यांच्या टाटा एस क्रमांक एम एच बत्तीस क्यू एकावन्न तीस हा परसोडा रीठ येथे गावातील दहा बारा लोकांना सोडून परत येत असताना त्याच्या चालत्या गाडीमध्ये मागच्या डाल्यामध्ये सक्षम वय वर्ष दहा व कार्तिक वय वर्ष बारा असे चढले व काही अंतरावर पुन्हा गाडीतून खाली उतरताना खाली पडल्याने सक्षम याच्या डोक्याला मागच्या बाजूने मार लागला व कार्तिक याच्या हनुवटीजवळ तसेच डोक्याला मार लागला. विपुल मरस कोल्हे याने मागे जाऊन पाहिले असता सक्षम हा बेशुद्ध अवस्थेत होता व कार्तिकला मार लागल्याने तो रोडवर पडून होता. विपुल मरस कोल्हे यांनी दोघांनाही गाडीत बसवून शेकापूर बाई येथे आणले व तिथून पुढे ग्रामीण रुग्णालय वडनेर येथे आणले असता डॉक्टरांनी सक्षम यास तपासून मृत घोषित केले व कार्तिक यादव शिवणकर वय बारा वर्ष याला सेवाग्राम हॉस्पिटल येथे उपचार त्याच्यावर सुरू आहेत. Bureau reporter Harshali Bawane, Navswarajya news, प्रतिनिधी हिंगणघाट.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.